सो फायनली गायच आता आम्ही आलेले आहे हॉटेलमध्ये जेवायला. दरवर्षीप्रमाणे याच हॉटेलला आम्ही व्हिजिट करतो. तिकडे आमचा सत्कार होतो आणि इकडे आमचा पोट भरणी होतो. चला वहिनी तरफ से हमको आणि आमचे शिवा अरे काय जायला. आवाज येत- पवन, तुला कसं वाटतं शिवाबद्दल, पोरींबद्दल? प्रिन्स, तू बी सांगू शकतो दोन मिनिटं. बोल लवकर.
अरे ही गाडी तर काढतोय.
आ अरे ये क्या क्या किया इसने?
बोलला परत बोल.
सांगितलं तुम्ही. Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan channel तुमचं स्वागत आहे. तर मी चाललेलो आहे मॅची नाना आजच्या मॅची आज अजिंक्य नानाने आणि अक्षय दिदीने आम्हाला बोलवले मॅचच्या मॅचीला. आम्ही आता मॅचच्या मॅचीला जाता आणि आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
चला तर आता आम्ही निघतोय आता मॅच मध्ये जायला. मॅच मध्ये जायला इथे रुतिका शेलार सेलिब्रिटी आणि तिकडे रवीना पेडणेकर पहिल्यांदा आले. बाबा बाबा पहिल्यांदा भेटते ही पहिल्यांदा, आणि यो दुसऱ्यांदा भेटते मला.
अरे दुसऱ्यांदा काय रोजची असता.
<laughs> रोजचे असतो तू?
हा मग.
हा पण ती बघ, ती सेलिब्रिटी बघ ना, पहिल्यांदा आली.
तुला नाही, पहिल्यांदा बघता.
<laughs> घालवली ना जागत तुझी.
दिवाला आपण भेटलेलो माहितीये ना, फोटो काढत होतास तू.
आठवण ना आता दादा.
हा
मला ओळखतो का?
तुला मला आता ऋतिका यायला रावण.
माझं नाव काय?
मग निघायचं का मग आता?
हा, चला ना, मॅच चालू झाली.
चला, मॅच चालू झाली असेल तिकडे. आता आम्ही निघतो मॅच मध्ये जायला आणि बघा आज आम्ही कोण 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 असणार आहे तिथे आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करा. अक्षता आणि अजिंक्य गेला आता खारघरला वहिनीला आणायला. तर अं, बोला गाडीमध्ये बसून काय करायचं, यांना इथं भेटले आईस्क्रीमची गाडी. यावी बी गेला गाडीच्या उतरला, डायरेक्ट गेला ना आईस्क्रीम खायला. बघा काय बोलशील तरी काय यांना आणि काय ठेवशील यांना. हा खायला? अरे आईस्क्रीमचं दुकान टाकला का तुम्ही? इकडे बघा, इकडे बघा, ए इथे बघा दोघी बी. काय
आईस्क्रीम खायला आलोय आम्ही.
हा अरे कुठं आले एवढं फास्ट?
आईस्क्रीम खायला आलोय.
ही ती कुठे गेली खारघरला?
खारघरला गेली ती, खारे आणायला गेली आपल्याला. भाई जा एक रे जागत वाटत जुडी
मध्ये आली
ना, जुडिओ मधलं तर नाही घेतलं जागत.
हो, व्हिडिओच आहे.
<laughs> म्हणजे भारी पिल्ला नाही रे तुमचा.
नाही नाही, मी आधीच घेतलेलं.
म- मला नक्की सांगा मग.
आता तुला सांगते खरी खरी.
तुम्ही घेतलाय
हिने ड्रेस घातलेला, हिने चेंज केला.
कुठं मॉल मध्ये?
हा, मॉल मध्ये आम्ही त्याच्यासाठी गेलेलो.
का आमचं घर बी होता ना चेंज करायला.
हो रे, विसरलो विसरलो आपण. आम्ही काय कुठे थांबणार होतो कोणी फाट्याला, बरोबर?
हा, कोणीला पाट्याला थांबल्याचे तरी आपल्याकडे
तर आम्हाला माहित नव्हता मध्ये तुमचा. आम्ही त्या साईडून गेलो.
आम्ही मला वाटलं तू येशील तिथे एक्सप्रेसला, म्हणून आम्ही गेलो.
असं आहे का?
तुम्ही जुने कपडे घेतले आणि ते गवे नवीन.
नवीन गाईज मी ना इस्तारी केलेला होता म्हणून जुने कपडे घातले आणि आता नाईटला जायचा मॅच आहे ना, मला नवीन कपडे घालून तरी की करू.
मी कसे दिसतात?
चला मला निघा, निघलो आम्ही.
ए पण जाऊ दे, जाऊ दे. रुपेश, मी माझं बरोबर ना ड्रेसिंग
खराब
खराब.
खराब.
माझं ना म्हणून
खराब ओके.
याचं ओके.
ए ए जाराचा आहे ना, मेहंगी चीज आहे ना.
हा, झालाच आहे म्हणून ओके.
कितीचा आहे हो?
कितीच आहे?
साडेतीन
साडेतीन. बाबा,
साडेतीन हजाराचा शर्ट बघ.
Chocolate
chocolate ice cream.
काय यायला चॉकलेट आणली आणि कोणती दिली काय माहिती.
इथे खाली आहे.
ए बाबा क तिकडे का मग का तिथं <laughs> क क क क क एकदा एकदा बोल.
याला काहीतरी म्हणू का बिनू का लावा काय.
<laughs> याला म्हणू का बिनू का लाव रे. <laughs> ही जे लवली मानू
ये सगळी मला असतील नुसतं काय ना काय हे बघ, या पाहिजे होता मला.
तुला काही ना काही हसतील. हा ई. मी काय सांगता, हिला याच्या आईस्क्रीम बद्दल हसतील आणि ते बारके पोरांच्या याच्यामध्ये गेली तेव्हा तुला कोण नाही का हसला?
आईला किती मज्जा आली मला काय सांगू.
हा लय मजा आली.
अरे मला जाऊनच येत होता भैयाशी जाम भांडली.
हा ना, मस्त मस्त. खालो खालो इथंच खा, बाकी नाही मी नाही काही खात.
तू फालुदा खातो का तू?
इकडे येऊ नका, इकडून गाड्या लय फास्ट येतात.
किती फास्ट बाबा.
ओके तुम्ही खावा. सो फायनली गाईज आता मी इथे थांबलेलो. गाडी बघा आपली इथे पार्किंगला लावली आहे. सर्कल तर सर्वांना माहित आहे. बाकी तर आपली जी इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे ते आपल्याला इथे भेटायला आले, म्हणजे आपल्यासोबत फोटो काढायला आले. तर बघ नमस्कार, काय बोलता तुम्ही?
नमस्कार. आम्ही तुमचे सर्व व्हिडिओ बघतो आणि आम्हाला ते व्हिडिओ खूप मनापासून खरंच खूप आवडतात.
Thank you so much. असंच तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच व्हिडिओना प्रेम द्या खूप सारा. येणाऱ्या सॉंगला पण असंच सपोर्ट करत ठेवा.
हा, नक्कीच.
बाकी कुठले तुम्ही?
आम्ही तोंडऱ्याच्या.
ये टोंडऱ्याच्या तुम्ही कुठे चालले आता?
हा. आम्ही इकडं तिलक सेरेमनीला गेलेलो.
हल्दीला? हा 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 ठीक आहे ठीक आहे चालेल. तर चला गाईज आता मी पण जाऊन बसतो गाडीमध्ये. महाराष्ट्राचे लाडके सिंगर रुतिका शेलार तसेच त्यांचे को आपला कोरस करणार आहेत आजच्या गाण्याला आपल्या रवीना पेडणेकर. नमस्कार रवीना पेडणेकर आणि नमस्कार रुतिका शेलार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचा सॅमी कल्याण युट्यूब चॅनलवरती. तुम्ही मी एका तुमचा सॉन्ग बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान गायलेत आणि तो सॉन्ग सुद्धा हिट सुद्धा झाला, तरी बंगल्यावरूनच होता.
हा,
तर माझ्या जे इन्स्टा युट्यूब फॅमिलीची फरमाईश आहे का तो एक सॉन्ग झालाच पाहिजे. तर आमचा माईक, हॅलो हॅलो, आवाज येतो का? येतो का आवाज? हा चला तर होऊन जाऊ द्या.
तुमचं सॉन्ग तुम्हाला आठवण नाही? हा.
आठवतोय.
घशात बोटा घालू का? घशात बोटा बिटा घालू का?
अद्रक बिद्रक देऊ का?
अरे जरा तयार झाले, आता बोलू दे मला यार.
हा हा.
बंगल्यासमोर ऑडी गाडी.
हीच काय गो.
परत एकदा, परत एकदा.
अरे वा वा वा.
ए, थांब, थांब, कोरस.
झाले सासरवाडी, झाली सासरवाडी झाली.
चुकले, थांब ना, लगेच गाई बोल. आता बोलते, आता करा ना. बंगल्यासमोर ऑडी गाडी सोनू हिच काय गो नाही रे.
सासरवाडी सोनू हीच काय गो सासरवाडी.
हीच हाय माझी.
हीच हाय गो माझी सासरवाडी, हीच हाय गो माझी सासरवाडी, हीच काय गो तुझी सासरवाडी, त्या बंगल्याची लाइटिंग भारी, त्या बंगल्याची लाइटिंग भारी.
लाइटिंग भारी.
आता बोल, आता बोल ना कोरस. बंगल्यासमोर ऑडी गाडी सोनू हीच काय गो तुझी सासरवाडी, सोनू हीच काय गो तुझी सासरवाडी.
जाऊ दे, गाणी येत नाही आपली काचाची बांगडी. गोल गोल गोल.
आता तो लेटेस्ट आहे ना, तो लगेच
हा हा, बोल बोल हा.
काच नाही काय नाही आता ना याला लाग- असं- कुठून?
तो तिकडनं जेव्हा ते मधला बा आपण केलेला रील्स.
हा. हा, मग तो तोच केला तो.
काय आहे स्टार्टिंगला?
काचेची बांगडी गोल गोल. काय रे, मला लक्षात नाही आता.
असं कसं लक्षात ना?
हा, तू बोल ना रे मग, तू तर लावतो ना घरी आमचा गाणी, बोल ना मग. हा.
हा ठीक आहे, तिकडनं स्टार्ट कर.
हे थांब थांब, मथुरचा गाणी बोल ना एक. मी कसं बोलली?
इथे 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 इथे.
हा.
इथे इथे इथे. बोल.
हा, चला फरमाईश.
फरमाईश आहे माझ्याकडे.
मिस्टर रुपांश आपल्या समोर आता गीत सागर करणार आहे.
कोणतं गाणे बोलूया?
मथुरचा.
ओय जाईल टिटला देव आमच्या मथुर जी हवा, जाईल टिटला देव आमच्या मथुर जी हवा, राहुल बाई करते धावान बिंडस लाखाचं बक्षीस लावा, राहुल बाई करते धावान बिंडस लाखाचं बक्षीस लावा.
वा क्या बात, टाल्या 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 टाल्या. आता दुसरा काली बिंदी, काली बिंदी नाचून बी दाखवा गाडी, नाचून बी दाखवा. हा चला हा.
ए नखरेवाली कुठे निघाली भरून सारी चालू गुलाबी पागल करते तुझी ना नाही.
मोरणी.
हा, बोल, चल परत बोल.
नाही गुलाबी झाली नाही, आपल्याला जरा काली बिंदी पाहिजे ना.
हा.
छमछम बाई चांदीचा कमरबंद, खनखनान बांगऱ्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा शुभ्र, दिसकी इतकी सुंदर कोणी होईन दंग, काली बिंदी काली कुर्ती भरून आली ती, फुल्ली हो भेटणार तिच्या काठीशी, गले आई ती माझ्या काठी पाठीशी, फुल्ली हो भेटणार बोललो.
हले, हले. नदीच्या काठीशी.
हा, आ- ए आता रवीना बोलेला, रवीना.
काहीच नाही गाणं.
बोल बोल, आता रवीनाची बारी आहे, रवीनाची बारी. ए रवीना बोल बोल बोल.
आता तू, आता तू.
आणि रुपांश, रुपांश मी आणि तू कोणतं गाणं?
हा?
गुलाबी साडी.
रवीना रवीना बोलला आता.
ए गुलाबी साडी.
ही एक शर्तीचं गाणी बोल ना रवीना, मला ऐकायची.
नाही येत मला, शपथ नाही येत.
एक बोल ना.
नाहीच नाही येत.
सोन्या बैलाचं बोल, चल मग जाऊ दे. कशा हा मी सगळी गाणी गाऊ ना मी.
ऋतूला आपण दोघं गाऊ. हा ठीक आहे, दोघं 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 दोघं, चल दोघं दोघं.
नाही नाही मला बघ.
नाही नाही, दोघं दोघं दोघं, चल लवकर.
ही जसे काही घरानच बसले आखे गारीन.
अरे ए बघ, कम्फर्टेबल बसायचा कुठे पण असू दे.
अरे ती कम्फर्टेबल असते, नंतर तिला ना अशी.
ए, असं काय नाही होतं मला, असं काय नाही. ही काय मला बोलते माहिती का, ही सॅमीला सांगा खिडकी ओपन ठेवायला. मी तो खिडकी बिडकी काय नाही ओपन ठेवून.
हे बघ तिथं बटन, हे बघ तिथं बटन, तिशा डायरेक्ट
दोघाला पण.
ए सॅमी, मी किती वेळा आले, मी केले उलटी बिलटी झाला.
गाबोली बाहेर. नाही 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 नाही
त्या दिवशी आपण काही खाल्ला नव्हता ना म्हणून,
ए, मग मग बोल.
नाही मग मी काय सांगता, तिथं ते बघ तिथं काच उघडी आहे, तिशा गाबोली बाहेर टाकू
पण आम्हाला दोघांना पण जमत.
शी, कोणत्या माशाची?
शकतेस तू गाबोली.
कोणची वाचायची सांगू? बोंबील.
अरे विषय काय होता, तुला ऑर्डर येले बाकी एकदम ओके मध्ये भाई. का कवर कपडे आणलं?
रास आणल्यानी त्याला विचार मितेशला किती तेव्हा मितेश होता पाठी.
हा कोण कोण गेलतो तुम्ही? या या कोण आले रे? आवरा मोठा बॅटमन आणले तुम्ही मैदानात. रुपांश गेल्या वर्षी कसा काम करलेला, जे चल जोर खा ना भाई.
All artists on the stage, so welcome everyone, welcome. षटकाची सांगता एक धावा धावा करतोय.
अरे भाई असं करतच नाही, शांत बसतच ना.
धावसंख्या पुन्हा सुरुवात दमदार केली मैदानावरती.
हा असा <laughs> आता पिस्ता बदाम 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 बदाम.
अप्रतिम फटकेबाजी कुणाल स्ट्राईक घेतोय. अक्षय स्ट्राईक घेतोय, कुणाल बरसला मैदानावरती आणि अक्षय सध्या मैदानावरती धुडकूस घातलाय.
हा हा असा. आता खजूर
पण टाकू संघ पुन्हा गोलंदाज तयार.
म्हणजे काजू, एक सोडून दोन, एक काजू काजू.
चला स्पीड अप करा प्लीज.
अरे का ना
चार धावांची ऑलरेडी पेनल्टी लागली दसरगड संघ.
जे जोर.
उशीर नका प्लीज.
हा असा.
गोलंदाज तयार. तेजस मात्रे इन मध्ये चेंडूमध्ये एकवीस धावा नऊ मध्ये पुढायच्या.
चला मॅच मध्ये पोहोचलोय आता आम्ही.
पहिला चेंडू तिसरा संघ आपण विचार करतोय.
जीजू काय जीजू, हो जीजू कसा वाटला मा ऐकून तुला काहीतरी?
चला प्लीज स्टार्ट करा मॅच लवकर प्लीज. भरपूर मान्यवर आहेत आणि आज युट्यूब सर्व कलाकार आमच्या मंचावरती त्यांना पाहण्यासाठी आमचा बाळून गोपाळ आला इथे.
हा आ- खतरनाक ना, मस्त वाटलं मला बी जरासं ऐकून आज.
स्वागत तुमचे इथे. फरसाण आणि खूप फरक असतो.
ब- हा <laughs> मराला.
तुम्ही जेव्हा समाजामध्ये मजा आहे सामन्यामध्ये. कल्याण डोंबिवली संघ आमच्या भरतदादांच्या नेतृत्वाखाली एक चेंडू संघ आपण पाहत असतोय. पुल केलाय, पुल सक्सेसफुल, लॉंग हिट, षटकार.
सुरेश लगातार ब्लॉग बनवतात.
चला आपण मयूरला विचारू. मयूर कशी वाटली तुला ट्रॉफी?
सॅमीच्या ब्लॉगमध्ये तो संपूर्ण नजारा पाहायला मिळेल. मयूर दादा त्यासोबत चर्चा करतोय आणि खूप एंटरटेनमेंट व्लॉग असतो सॅमीचा.
बाकी फोटो काढायचा का?
सॅमी कालन जो खास मित्र आहे, त्यानंतर मयूर दादा, टी कंपनी शुभम असेल, संपूर्ण टीम जी कारनामे अशी भरपूर मेहनत करते, कारण व्हिडिओ एडिट करणं सोपं नाही आणि परफेक्ट व्हिडिओ एडिटिंग.
बाकी थांबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती अप्पा मोरया. बाकी बघा इथं बाईक आहे, ए, तीन सायकल आहे, अजून एक बाईक आहे आणि बाकीच्या इथं ट्रॉफ्या वगैरे भरपूर. अरे हेल्मेट पण आहेत, मस्तपैकी ट्रॉफी आहेत.
मराठी पाऊल पडते पुढे, अगदी पाऊल पडते पुढे.
बाकी नि- आयोजन वगैरे एकदम कडक मस्त.
अगदी आगरी कोळी कराडी मराठी समाजाचं नाव अखंड महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानामध्ये पुढे पुढे घेऊन जाणारे आपले हे सर्व कलाकार आणि या कलाकारांच्या समवेत या स्पर्धेतील अगदी नंबर वन पहिला प्रायोजक.
तर चला आता आम्ही इथं फोटो काढूया. ये मी इथं थांबू का तांबडे? ये कुठं थांबू? शिवा अरे काय जायला.
अरे थांब, आवाज देते मला.
आवाज येतो.
अरे येऊन नाही मी मारतील मला डार.
ए, अरे कोणला स्टोरी नाही हो.
अरे नाही.
पण दादा उद्या कोणला स्टोरी नाही.
अरे बाबा,
तू सांग, कोणला स्टोरी नाही? अरे थांब ना, थांब ना.
अरे बाबा, आम्ही दोस्ती तुटला या टाकला असतं.
नाही, तू दोस्त दोस्ती तुटणारच नाही.
दोस्ती तुटल बाई, लक्षात ठेव ही दोस्त.
सगळ्यांना माहित आहे शिवाला सवय.
अरे बाबा, मी ते बाया पोरा बघतोय रे ते काय.
हा, नाही काही नाही.
अरे तू नाही.
तुम्ही काही बघला?
अरे मी
तुम्ही काही बघला?
काहीतरी बोलले.
ये ये थांब, कोण आहे जन? तुम्ही काही बघला? ए, तुम्ही काही बघला?
अरे याने वाट लावली.
तुम्ही काही बघला नाही ना? मग जाऊ दे. नाही दे, नाही नाही बोल, तू खरा सांग.
नाही सर, आई शप्पथ, अंपायर कट लागले.
पवन, तुला कसं वाटतं शिवाबद्दल, पोरींबद्दल? प्रिन्स, तू बी सांगू शकतो दोन मिनिटं. बोल लवकर.
अरे ही गाडी तर काढतोय.
आ अरे आवडत चिपकून येईल तर त्याचा काही कपल झाले गार्डन मध्ये फिरायला.
गरमी होते तिची बोलली.
हा, ए चल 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 चला, आम्ही बसताव गाडी, ट्रॉफिक व्हायची वाली आता इथे.
म्हणजे
चला गाईच, सत्कार वगैरे झाला मस्त पैकी. बाकी रील्स बनवायलाच कोणी नव्हता. आऊशी रील्स बनवली सहा मिनिटाची, सहा सेकंदची.
हो ना यार,
काय बोलणार काय नाही ठेवणार काय. बाकी कसं वाटलं तुला आयोजन नियोजन?
एकदम भारी होता. कडक मॅच आहेत.
हा
आपण थोडा आनंद घेतला, पण आपण जास्त वेळ थांबू नाही शकत म्हणून अं,
हो, कारण की ऋतिकाला माहित होता आता सत्कार वगैरे झाले, आता जेवायला बोलवणार. आता चांगली चार तास लागेल जेवायला.
ए! यांना फक्त नुसता खायचा दिसतो. तुम्हाला वाटतं मी खाईत असाल?
खाते ती औरुषीच काय सामी, खाते ती औरुषीच फक्त.
ठीक आहे ना? हा खाता आवरात पण दोन घंटे होते जेवायला.
हा मग
बाकी तुला कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त मस्त मस्त.
मस्त ना?
काय बोलत सॅमी?
हा मग
बाकी तुला तुझी तर लय तारीफ चालू होती स्क्रीन वरती, तुला लय खेळवत होत ते, त्यांच्याबद्दल काय बोलणार तू?
हा ना मग मला चांगलं वाटलं ग.
हा ना,
मी बी मस्ती केली.
तुम्ही बी मस्ती केली.
झोप आली, झोप आलेली रुपांसाठी
मस्त. मिनी
हा,
पण उडली आणि रुपांश
मिनी मस्त खाला पिकी.
यांनी मस्तपैकी खाला विला, यांनी जाम भारी मस्त जोर घेतलेली. तर चला मंडळी, जाऊ आपण आता जेवायला कुठे तरी.
जरा जरा माझं
हो अक्षी पाटील, शिवा डांबरे बघ कसा गावले आज.
दमरे, अरे काय यार.
ए मी काय म्हणता, डाल का होते ना कसली बोलतो आता सांग, डाल कसली?
पहिले तू याचं नाव नीट घे भाई.
शिवाडी कंपनी.
आल्या का भाई, आल्या फेम आहे, आडवाडवरून फेम आहे.
हो नाही, शिवाडी कंपनी असंच ना?
हा,
के के बोलतात डमरे डमडे.
डी कंपनी.
नाही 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 जमणार, डमरेच बरा.
त्या दिवशी त्या त्या दिवशी मॅक पण दमाडे.
<laughs> डमाडे. शिवडी शिवाडी कंपनी ना, आता असं बोलतात शिवाडी कंपनी.
मॅक भोईर. चला आता.
चला चला. ए भाऊ, डाल का होशील का नाही? सो फायनली गायच, आता आम्ही आलेले हॉटेलमध्ये जेवायला. दरवर्षीप्रमाणे याच हॉटेलला आम्ही व्हिजिट करतो. तिकडे आमचा सत्कार होतो आणि इकडे आमचा पोट भरणी होतो. चला, वहिनी तरफ से हमको. आणि आमचे शेठ आलेले, शेठ शेठ. आणि इकडे आमचे महाराष्ट्राचे लाडके सिंगर, सध्या फॉर्म मध्ये ऑर्केस्ट्रा बोलला तर मयूर नाईक. ये यू ओ बाकी क्या बोलता है, इधर किसका शादी विधि नहीं है, आपने कोट वीट पहन के आया है. <laughs> आओ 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 आओ. नहीं नहीं, अभी इसका इधर ये भैया का शादी है. चलो ऑर्डर बिडर लाओ फटाफट छटाफट.
आज के दिन
हाँ, बाकी गँग इधर बसले सगळे. तुम्हाला स्वागत आहे येशी की तर्फे.
बाय the way, ऋतिकाचा चेहरा बघू शकता तुम्ही. तिचा चेहरा का असं जरा उतरलाय, because तिला खूप जास्त भूक लागली आहे.
तू बघ ना, जास्त भूक खूप लागली नाही. तू मी का
बघा, अंग अंग बघून माणसाला बघू नका.
अरे मी का सांगता ऐक ना, तू ब-
दिसायला जरी आमची छोटूशी असेल पण पोटू खूप मोठू आहे.
तू तिची मजा बघ ना. अरे तू तिची मजा बघ ना. झेल तर आऊस पण जेवायला दोन घंटे बघ कसे लावेल ते.
ए मग माझी बहिणीच आहे ती, माझी बहिणीच आहे.
हा पण पण मी काय बोलता, अरे तुझी होरी समुद्रामध्ये लवकर पडल, पण ही जी होरी धक्का स्टँड धक्का स्टँड, मार धक्का मार धक्का.
मी पण मी घेईल पण तेवढूच आहे, पण मी खात. हा
चला पहिली ऑर्डर आलेली लॉलीपॉप. <laughs> प्रिन्स प्रिन्स एकदा एकदा परत सम त्याने भाई. चला पोरा बी लागल्यान, पोरा बी लागल्यान, खावा खावा, पोरा बी लागल्यान, खावा खावा. चला भाऊ गुड नाईट. जाम वाजलं.
Bye bye, good night. शब्बास.
भाऊ कसं वाटलं तुम्हाला आज?
जाम भारी वाटला.
हा
सॅमी भाऊ आलते, सर्व सेलिब्रिटी आलते, जाम भारी वाटला, एकदम ओके.
हा एकदम ओके मध्ये ना. अजिंक्य भाऊ कसं झाला नियोजन?
तू कसा
एक नंबर, एक नंबर. बाकी तुला कसं वाटलं? अरे ये के क्या किया इसने?
काय बोलला परत बोल.
मी पाणी ओतलं का नाही?
हा आता बोल, आता बोल. पाणी वाटला का? सांग पहिले, सांग.
का
पाणी वाटला.
ओतलं ना?
तुझी कशी घालून होत,
ए रुपांश,
आता माझी ना झाली, तुझी झाली.
तुझी कशी होते त्या सांग. गाडी थांबव गाडी.
त्याच्या आधी काय बोलला?
आगाला गेले.
चला तर हॉटेलमध्ये गेलो, हॉटेलमध्ये आम्ही पोट भरून जेवलो सगळी जण, मजा मस्ती जाम केली.
जा पटकन.
फक्त आम्ही जे पापलेट, सुरमई, लॉलीपॉप, चिल्ली, बकऱ्याचा मटण आणि तो ते सुरम आपला सगळे जाम मेनू मेनू आवरं होतं ना, खतरनाक होतं.
वेगवेगळा अनारसा पण होती.
पण आम्ही दाखवलं नाही कारण की काही गाड्या चार्जिंग होत होत्या, कोणाची इज्जत घालवायची ते बरा नाही वाटत, बरोबर का नाही भाऊ?
चेहरा बसलेली. अर्धा
हा मग त्याच्यामुळे आम्ही कोणतं काही दाखवलं नाही. बाकी जेव्हा पोट फुगले <laughs> चांगला. बाकी चला भाऊ, जिजू भाऊ, भाई कुठला तू?
चलो बाय बाय.
वर्षा जा इकडे कुठे आले तू भाई?
ए, शिवा शिवाजी
महाराष्ट्राचे आमचे लाडके सिंगर. चला भाऊ चला निघतो आम्ही.
आई
ए वन जोरी महाराष्ट्राची.
मी ऐक, तो मितेश आहे, तो आत्याचा मुलगा आहे तो
व्हिडिओ टाक फक्त, सांगतो तुला.
हा
शिवाचे.
सख्या त्याचा मुलगा.
हा असं का? हा चांगली गोष्ट आहे. ए चला गाडीचे कपडे बिपडे करा, चला तुमचं.
चांगली गोष्ट बोलतो. माझी पहिले बॅग आहे, नंतर काय.
चला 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 तिकडे चला.
चला तर गाईज, आता आम्ही पण जातो इकडे आमच्या गाडीमध्ये बसतो ना आमचा आम्ही निघतो घरी, कारण की दोन वाजले बाई, काही हक नाही. राज टाइम झाले, रुपांशला जायचा शाले आहे ना अजून.
झोपा बिपा आल्यात का नाही तुम्हाला?
अरे झोपा आता तुम्ही, झोपा मस्त धारा दूर झोपा का ना झोपा.
हा, काली पिली आता जा ना झोपा मस्त.
हा
रुपांशला नीट घेऊन जा.
हा हो हो नीटच जेवून जा, टेन्शन घेऊ नको. चला आमच्या गाडीनं आता कोणी नाही, आम्ही बसतो दोघं जण गाडी आणि आम्ही निघतो.